रामगिरी महाराज आणि आमदार नितेश राणे यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. या संदर्भात पन्नास या संदर्भात राज्यामध्ये ठिकठिकाणी पन्नासहून अधिक फिर्यादी दाखल झाल्या होत्या, तरीही पोलिसांनी कार्यवाही केली नाही. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे माजी आमदार इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली एम आय एमचा मुंबईकडे मोर्चा निघाला आहे. राज्यात जातीयवादाने मोठ्या प्रमाणात खतपाणी घातलं जात असून अनेक नेते दुसऱ्या धर्माच्या विरोधात तणाव निर्माण होईल अशी पद्धतीचे अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतात, मात्र त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही, अशी भावना इम्तियाज जलील यांनी व्यक्त केली. हा वाढता जातीयवाद थांबविण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना संविधानाची प्रत देण्यासाठी एम आय एमचे सारे पदाधिकारी आणि नेते निघाले आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि शहरातील ठिकठिकाणहून असंख्य वाहनं मुंबईला निघालेल्या मोर्चात सहभागी झाले आहेत. नाशिक मार्गे मुंबईला जाणाऱ्या या मोर्चामध्ये नाशिकहूनही अनेक पदाधिकारी तसंच नाशिककर मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले आहेत. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.